पालघरच्या बालेकिल्ल्यात ठाकरे व भाजपाला मोठा धक्का. पालघरमध्ये काल झालेल्या सभेनंतर ठाकरे गटाच्या बड्या नेत्यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह बहुजन विकास आघाडी आमदार हितेंद्र ठाकूर यांची घेतली भेट. शिवसेना ठाकरे गट डहाणू तालुका प्रमुख अशोक भोईर यांच्यासहित शेकडो कार्यकर्त्यांनी बहुजन विकास आघाडीमध्ये प्रवेश केला आहे. काल झालेल्या उद्धव ठाकरे यांच्या सभेनंतर अ- अनेक ठाकरे गटाचे शिवसेना शिवसेनामध्ये नाराजगी. डहाणूचे सुदेश पडवी भाजपाचे उपाध्यक्ष पालघर जिल्हा, अभिजित देस देसले भाजपाचे आदिवासी आघाडी सरचिटणीस सरचिटणीस सरपंच उद्धव ठाकरे गटाचे शिवसेना तालुका प्रमुख अशोक भोईर यांच्यासहित बहुजन विकास आघाडीमध्ये शेकडो कार्यकर्त्यांनी प्रवेश केला आहे.
तलासरी आणि डहाणू परिसरातील म्हणजे तलासरीचा शिवसेना तालुका प्रमुख आणि डहाणूचा तालुका प्रमुख असे दोन अशोक भोईर आणि अशोक वाडिया त्यांच्यासह त्यांचे असंख्य कार्यकर्ते या दोघांनी आज आपल्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
सर, आपला उमेदवार कधी जाहीर होणार आहे काय?
चार तुम्हाला काल बोललो मी, चार दिवसात सहा दिवसात मी ह्या आठवड्यात आम्ही आपला आपला आमचा प्रॉब्लेम हाच आहे का उमेदवारांची गर्दी जास्त आहे, त्यामुळे सगळ्यांना विश्वासात घेऊन सगळ्यांना प्रेमात एकत्र बसून एक मताने एक उमेदवार करायचा आहे.
आपण लोकसभेच्या पार्श्वभूमीवरती शेकडो कार्यकर्ते आपल्याकडे येले- आलेले आहेत. नेमका या कार्यकर्त्यांना आपल्या काय शुभेच्छा असतील आणि अ,
नाही नाही आपण लोकांच्या कामाकरता स्वतःच्या वैयक्तिक कामाकरता कोणीही आलेलं नाही. आपल्या परिसरातले मी त्यांनी भाषणामध्ये तुम्ही ऐकलं असेल तर त्यांनी सांगितलं का आमच्या इकडे ज्या मूलभूत गरजा आरोग्य असेल, शिक्षण असेल आणि रोजगार, तर त्याच्या बाबतीत आम्हाला ज्या पद्धतीने सहकार्य करता येईल ते सहकार्य करू. कारण का शेवटी त्यांनी स्वतःकरता काही मागितलं नाही, आपल्या विभागाकरता आपल्या लोकांचे हे हे प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे का तिकडून आम्ही आमच्याकरता पाणी आणायचं पण त्यांना जायचं ना, हा न्याय असूच शकत नाही. त्याच्यामुळे मी तर हे मानतो का ज्या विभागातून पाणी आम्ही आजपर्यंत वसई विरार महानगरपालिकेला जिकडून जिकडून लाईनी आल्या तिकडूनच्या सगळ्याच गावांना, ते तुम्ही कधीही जाऊन चेक करू शकतात का सगळ्याच गावांना आपण पाण्याचं योग्य प्रकारे वाटप केलंय का ज्या गावाचं पाणी आणतोय त्या गावातल्या परिसरात म्हणजे सगळ्या जिकडून पाईपलाईन पण येते त्या पाईपलाईनवर येणाऱ्या सगळ्या गावांना आपण पाणी दिलेलं आहे.